नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता मालविका ही आदर्श सून होण्यासाठी तिने अक्षयला 8 दिवसाची मुदत दिलेली असते आणि स्वतःला ती सिद्ध करणार असते. त्यामुळे मालविका आता किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाता क्षणी मालविकाला आता तिथे भांडे घासायची वेळ येते आणि मालविका डोक्याला हात लावत स्वतःशीच विचार करते, अगं मालविका, तुला काय गरज होती हे सगळं अंगावर ओढून घेण्याची आणि आदर्श सून बनवून दाखवण्याची, आणि नसतं घेतलं हे चॅलेंज तर बरं झालं असतं, असा विचार आता मालविकाच्या डोक्यात येतो. आणि तेवढ्यात आता पंकज काका आणि मंगला मावशी तिथे येतात. आता मावशी म्हणते की अगं मालविका, तुला रात्रीचा स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, तुझा होणारा नवरा कामावरून थकून भागून येईल आणि तो दमून आल्यानंतर तुला त्याला जेवणसुद्धा द्यायचं आहे. आणि मालविका आता रागाने भांड्यांची आदळआपट करते तर हसतच आता मंगला मावशी म्हणते की मालविका, अगं तुला हे सगळं करायचंय पण प्रेमाने, आवाज करू नकोस, प्रेमाने कर. आणि मालविका म्हणते की तुमची कॉमेडी तुम्ही आत्ताच्या आत्ता बंद करा बरं का. पंकज म्हणतो की हे बघ मालविका, तुझ्याकडे आता संधी चालून आलेली आहे आणि आमची रमासुद्धा आता या घरची पाहुणी आहे, तेव्हा जे काही करायचे ते तुलाच करावं लागणार आहे. आणि त्यानंतर मंगला मावशी पंकजकडे बघते तर पंकज मालविकाला म्हणतो की आता जे काही करायचं ते तुलाच करावं लागणार आहे मालविका. मंगला मावशी म्हणते की हनी, तू जरा जरा बाजूला सरकतोस का? पंकज काका आता मागे येतात तर मंगला मावशी मालविका समोर येत म्हणते की welcome, आणि आता तू नवीन संसाराला सुरुवात करणार आहे, आता प्रूव्ह करून दाखव स्वतःला. आणि मंगला मावशी म्हणते की हे तर फक्त ट्रेलर आहे, तुला आता आयुष्यभर असं करावं लागणार आहे. पंकज काका म्हणतो की बिनपगारी आणि फुलाधिकारी. आणि मंगला मावशी म्हणते की चल चल, बघतेस काय, भांडी घासायला सुरुवात कर. आणि तेवढ्यात आता राणी तिथे येते आणि मालविकाकडून आता पंकज काका आणि मावशीने सगळी भांडी घासलेली असते ते बघून राणी आता मालविकाला म्हणते की अहो मालविका मॅडम, ही सगळी भांडी तुम्ही घासली का? तुम्हाला तर गोल्ड मेडलच मिळायला हवं. मालविका म्हणते की thank you, केवढं कौतुक करतेस ग राणी तू, आणि आता कौतुक करण्यापेक्षा उरलेली कामं जर तू केली तर बरं होईल. आणि राणी आता बाकीची भांडी घासायला लागते. तेवढ्यात मंगला मावशी राणीला अडवते आणि म्हणते की अगं राणी, तू काय करतेस, तू इथे यायचं नाहीये, तुला कळतंय का? तेव्हा राणी म्हणते की अहो मावशी, हे तर माझं कामच आहे. आणि राणी म्हणते की आता मला संध्याकाळचं जेवणसुद्धा बनवायचंय. मंगला मावशी म्हणते की अगं असं काय करतेस राणी, तुला आता एका आठवड्याची सुट्टी दिली आणि ती पण पगारी सुट्टी. आता मालविकाला धक्का बसतो. हसतच राणी म्हणते की अरे वा, मला सुट्टी, मग जेवण काय कोण बनवणार? आणि राणी म्हणते की रमा मॅडम तर बाहेर गेल्या. हसतच मावशी म्हणते की नाही नाही राणी, अगं तू जेवण बनवायचं नाही, जेवण बनवणार आहे, सगळा स्वयंपाक करणार आहे ती आता मालविका. मालविकाच्या हातात डबा देत आता हसतच मालविकाचे गाल ओढत मावशी म्हणते की भांडी सगळी घासणार मालविका आणि दोन्ही टायमाचा स्वयंपाकसुद्धा बनवणार ती म्हणजे मालविका. पंकज म्हणतो की ही आपल्या घरातील आता नवीन कामवाली बाई आहे आणि राणी तू आता हिचा मूड खराब करू नकोस.
तेवढ्यात आता पंकज काका त्याच्याजवळची मेनू कार्डची चिठ्ठी आता मालविकाला देतात आणि म्हणतात की हे घे मेनू कार्ड मालविका, यामधलं सगळं तुला बनवायचं आहे. आणि ते मेनू कार्ड बघताच आता मालविकाला धक्का बसतो आणि पंकज काका आता मंगला मावशीला घेऊन तिथून निघून जातो. ते मेनू कार्ड बघत आता मालविका घाबरते आणि म्हणते की हे सगळं मी करायचं. आणि मालविका ते मेनू कार्ड घेऊन आता किचनच्या एका कोपऱ्यात बसते आणि रडतच म्हणते की हे सगळं करायची मालविका तुला काय गरज होती. आणि मालविका आता डोक्याला हात लावते. आणि तेवढ्यात इरावती आता किचनमध्ये येते. मालविका एका कोपऱ्यात डोक्याला हात लावत बसलेली बघून आता इरावती हसू लागते आणि उठून उभा राहत मालविका म्हणते की हसताय काय तुम्ही, बघा हे मेनू कार्ड. ते मेनू कार्ड बघत आता इरावती पुन्हा हसू लागते आणि म्हणते की अक्षयशी लग्न कुणाला करायचे, तेव्हा जर तुला अक्षयशी लग्न करायचं तर तुला हे करावं लागेलच. आणि त्यानंतर इकडे आता इरावती ही मालविकाच्या कानात एक मोठा कानमंत्र सांगते आणि म्हणते तुला बॅटरी रिचार्ज करायची ना, जा तुझ्या मोबाईलची बॅटरी रिचार्ज करून ये. तो प्लान ऐकताच आता मालविका खुश होऊन हसते. आणि इकडे रमा आता बेडरूममध्ये आलेली असते. साईने दिलेली ती साडी अक्षयने दिलेली हे समजून आता रमा ती साडी उघडते आणि रमा विचार करते की काल दिलेली यांनी ही साडी जर मी नेसले तर नक्कीच हे खुश होतील. आणि रमा आता बेडरूममध्ये असताना रमा ती साडी बघते, पण तेवढ्यात दरवाजा उघडून मालविका तिथे येते. मालविकाने आता तिच्या हातात पेढ्याचा बॉक्स आणलेला असतो. त्यातील एक पेढा घेऊन मालविका आता तो पेढा आता रमासमोर धरते आणि म्हणते की पेढा घे अगोदर. उठून उभा राहत रमा म्हणते की पेढा कशाबद्दल ग मालविका? तेव्हा मालविका म्हणते की अगोदर खा तर मग सांगते. रमा म्हणते सांग ना कशाबद्दल. मालविका म्हणते की मी तुला म्हणाले होते ना आणि शेवटी जे व्हायचं तेच झालं. आणि मालविका म्हणते की शेवटी अक्षय माझ्यासोबत लग्न करायला तयारच झाला. ते ऐकताच आता रमाला धक्का बसतो आणि रमा ही मालविकाकडे बघू लागते. रमा म्हणते की म्हणजे मला काही कळलं नाही. मालविका म्हणते की म्हणजे आरोहीसाठी मी एक चांगली आई होऊ शकते, घर सांभाळू शकते आणि मी एक चांगली कुकही होऊ शकते, यासाठी अक्षयनं मला एक वीक दिलाय. आणि मालविका म्हणते की त्यानंतर आमचं लग्न होणार आहे. ते ऐकताच आता रमाला अजूनच एक धक्का बसतो आणि मालविका तो पेढ्याचा बॉक्स आता रमासमोर धरते, पण तेवढ्यात दरवाजा उघडून अक्षय आता बेडरूममध्ये येतो आणि मालविका रमाला बघतो आणि अक्षय आता त्यांच्या समोर येताच हसतच मालविकाकडे बघतो आणि म्हणतो मालविका हे काय गं? तर मालविका म्हणते की मी त्यांना आपल्या लग्नाबद्दल सांगत होते, तुम्ही यांना सांगितलं नाही का? अक्षय अवाक होऊन आता मालविकाकडे बघू लागतो. हसतच मालविका म्हणते की अरे तुम्ही मला लग्नाबद्दल विचारलं हे हिला सांगितलं नाही का तुम्ही? आणि मालविका म्हणते की तिचा माझ्यावर विश्वास नाही बसत, बघा ना आता सांगाच तुम्ही. तर रमाच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षय आता रमाकडे बघू लागतो आणि अक्षयला सुद्धा आता धक्का बसतो. तर हसतच मालविका म्हणते की हाय अक्षयजी, अहो सांगा ना तिला एका आठवड्यानंतर आपलं लग्न होणार आहे. आणि ज्या वेळेस आता सीमाला घेऊन एकाच गाडीतून अक्षय आणि रमा येत असतात त्यावेळेस रमाने अक्षयला सांगितलेलं असतं की मालविका ही कशी मुलगी आहे ते मला माहिती नाही, एक बायको म्हणून ती कशी आहे ते सुद्धा मला माहिती नाही, पण एक आई म्हणून तिने आरोहीचा चांगला सांभाळ केला पाहिजे आणि एक सून म्हणून, एक काकू म्हणून, एक मामी म्हणून आणि एक आरोहीची आई म्हणून ती कशी आहे या गोष्टीचा तुम्ही विचार करावा असे रमाने अक्षयला सांगितलेलं असतं. आणि रमा म्हणते की आईची ही अशी अवस्था आहे आणि या अशा अवस्थेत ती आईची काळजी घेऊ शकेल का याचासुद्धा तुम्ही विचार करायला हवा आणि यांना ती प्रेम देऊ शकेल का हे सगळं तुम्ही बघा आणि आजूबाजूला काय चाललं ना ते सुद्धा तुम्ही बघा असे रमाने अक्षयला सांगितलेले असते. आणि इकडे आता मालविका म्हणते की अक्षयजी सांगा ना तिला. तर रमा म्हणते की खरंच का? तर आता अक्षय अडखळत हा हा हो हो करू लागतो आणि अक्षयला सुद्धा आता धक्का बसलेला असतो आणि अक्षय आता वेगळ्याच विचारात असतो. तर आता ते सगळं खरं आहे हे समजून रमा पटकन अक्षय समोर हात करते आणि म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स. अक्षय आता रमाकडे बघतच राहतो आणि अक्षय त्याचा हात उचलवतो तर पटकन मालविका तो हात रमाच्या हाती देते. आणि त्यानंतर इकडे आता रमाला सगळं आठवतं. नशेमध्ये अक्षय कसा शिडीवर चढला होता आणि चंद्राच्या साक्षीने मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो, I love you असे म्हणत आपल्या कपाळाचा कसा अक्षयने किस घेतला होता हे सगळे त्या रात्रीच्या नशेमध्ये दारू पिलेल्या अक्षयचे क्षण आता रमाला आठवतात आणि रमाला खूप आता वाईट वाटतं, रमाला खूप दुःख होतं आणि हे सगळं खोटं होतं, अक्षयने हे सगळं केलं ते नशेमध्ये केलं ही याची आता रमाला खात्री होती. आणि दोघेही आता रागाने एकमेकांकडे बघू लागतात. तेवढ्यात आता मालविका हसतच म्हणते की अरे बस, किती कॉंग्रॅच्युलेट्स कराल. आणि रमा अक्षय पटकन त्यांचा हात आता पाठीमागे घेतात आणि मालविका म्हणते की बरं रमा, मला अजून बरेच कामं पडलीत आणि अक्षयचा हात धरून मालविका अक्षयला बाहेर घेऊन जाते. आणि इकडे आता अक्षय बाहेर गेल्यानंतर इकडे रमा डोळ्यातून पाणी आणत डोक्याला हात लावत म्हणते की यांचं हे सगळं काय चाललंय, एकीकडे हे मला पत्र लिहितात आणि तिकडे त्या मालविकाला 8 दिवस देतात. आणि रमा म्हणते की आता तर मला हे सगळं काहीच कळत नाही आहे, हे सगळं मुद्दाम करतात का? इकडे मालविकाला आता 8 दिवस देऊन तिच्याकडून बेस्ट आई होण्याचे स्वप्न बघतात आणि इकडे पत्र लिहून मला माझ्या प्रेमाची कबुली देतात, मला साडी काय देतात, हे सगळं काय चाललंय या विचाराने आता रम्याच्या डोक्यात काहूर माजते. रमा आता गोंधळून जाते. रमाला आता काही कळत नसतं अक्षयचं हे सगळं काय चाललंय म्हणून. आणि रमा म्हणते माझी चूक आहे का, मीच मूर्खपणामुळे त्यांच्यावर परत परत विश्वास ठेवते. आणि रमा विचार करत म्हणते की मला नको आहे हे गिफ्ट आणि मला नको आहे ही साडी आणि काहीही यांचं, असे म्हणत तो साडीचा बॉक्स आपल्या हातात घेऊन जोराने रमा तो साडीचा बॉक्स कपाटावर फेकून देते आणि त्या साडीच्या बॉक्सकडे बघत आता रमा तिचे डोळे पुसते.
आणि इकडे आता गोलू हा घरी आलेला असतो तेव्हा आरोही आता गोलूला अक्षयचा आणि रमाचा तो प्रपोज केल्याचा Video दाखवते. गोलू तो सगळा Video बघतो. त्यामध्ये अक्षयनी रमाला चंद्राच्या साक्षीने कसे आता शिडीवर चढून आपल्याकडे ओढले आणि माझं तुझ्यावरती खरंच खूप मनापासून प्रेम आहे आणि अक्षयने रमाच्या कपाळाचा कसा किस घेतला, I love you Rama असे कसे म्हटला, हे सगळं आता गोलू त्या व्हिडिओमधून बघतो. आणि ते बघताच आता गोलू आरोहीकडे बघतो तेव्हा आरोही म्हणते की काय कसं वाटलं? तर गोलू म्हणतो की खरंच मला असं वाटतंय की तुझ्या आईचं आणि वडिलांचं प्रेम पुन्हा जिंकेल, कारण तुझ्या वडिलांमध्ये बाबांमध्ये ताकद आहे बोलण्याची. आणि गोलू म्हणतो की त्यांनी तर सिनेमामधल्या हिरोसारखंच केलं. आणि कॉलरला हात लावत आरोही म्हणते की मग बाबा कुणाचा आहे? माझा. आणि आरोही म्हणते की माझा बाबा कुणालाच घाबरत नाही. तर तेवढ्यात तेवढ्यात आता तारा तिथे येते आणि आरोहीच्या हातातील मोबाईल हिसकावून आपल्याकडे घेते आणि म्हणते की काय चाललंय तुझं आरोही, बाबाचा Video बघतेस काय? तारा म्हणते की पण प्रपोज तर फक्त बाबांनीच केलंय, तुझ्या आईने तर काही रिप्लायच नाही केला. तारा म्हणते की जर प्रेम दोघांमध्ये असेल तर आईसुद्धा I love you to you म्हटलीच असती ना. आणि तारा म्हणते बरोबर आहे आरोही, तुला तर हे माहितीच नाही आहे ना. उठून उभा राहत आरोही म्हणते की म्हणजे तुला काय म्हणायचंय? तारा म्हणते की म्हणजे अगं बाबांनी तुझ्या आईला I love you म्हटलंय बरोबर ना? तर आरोही म्हणते हो. तारा म्हणते की पण तुझ्या आईने तर रिप्लाय दिलाच नाही, मग तुझ्या बाबांना कसं कळेल की तुझ्या आईचं प्रेम आहे किंवा नाही? आरोही म्हणते की असं काही नसतं, माझ्या आईबाबांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. आणि तेवढ्यात आता मालविका तिथे येते आणि आता आरोहीने टेबलवर पसारा केलेला बघून रागावतच मालविका म्हणते की काय गं आरोही, हे सगळं काय करतेस आणि काय केलंस? तेवढ्यात तारा मालविकाच्या कानामध्ये सांगून मालविकाला भानावर आणते. मालविका खुश होते आणि आरोहीकडे बघत आरोहीच्या गालाला हात लावते आणि म्हणते की आरोही, हे सगळं मी उचलते, मी सगळं करते, तू काही काळजी करू नकोस. आणि पटकन त्या वस्तू आता मालविका उचलू लागते तेव्हा तारा आता मालविका शेजारी बसते आणि म्हणते की ए मालविका, मला एक सांग ना, अक्षय मामानी जर तुला प्रपोज करून I love you म्हटलं तर तू काय म्हणशील गं? मालविका खुश होत हसतच म्हणते I love you म्हणेल. आणि तारा आता मालविकाला म्हणते की जर तू अक्षय मामांना रिप्लायच नाही दिला तर? मालविका म्हणते की असं कसं होईल? मालविका म्हणते की जर अक्षयने मला I love you म्हटलं तर मलासुद्धा त्यांना रिप्लाय करावा लागेल, तेव्हा त्यांना कसं कळेल की माझंसुद्धा त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून. आणि तारा म्हणते की एक्झॅक्टली बरोबर. तेव्हा राग येऊन आरोही म्हणते की मालविका ताई, बाबा तुला कधीच I love you म्हणणार नाही. तेव्हा रागाने मालविका आता आरोहीकडे बघते आणि त्यानंतर रागाने उठून उभा राहत मालविका म्हणते काय म्हणालीस? तर आता पुन्हा तारा मालविकाला गप्प करते आणि आरोहीला म्हणते की बघितलं का, तुझ्या बाबांचं जरी प्रेम असलं तरी तुझ्या आईचं तुझ्या बाबावर प्रेमच नाही. आरोही, तुला कळतंय का?
आणि त्यानंतर इकडे आता आरोहीला राग येतो. आरोही त्यांच्याकडे बघत म्हणते की मला तुमच्याबरोबर बोलायचंच नाही, चल गोलू. आणि आरोही आता गोलूला घेऊन तेथून निघून जाते. तर तारा ही मालविकाला टाळी देते आणि दोघीही खूप खुश झालेले असतात. आणि इकडे मालविका आता किचनमध्ये आलेली असते. मालविका म्हणते की ते म्हणतात ना, नवऱ्याचं प्रेम जर मिळवायचं असलं तर त्या प्रेमाचा मार्ग पोटातून जातो आणि अक्षयजीसाठी मी आज असा भारी टिफिन बनवणार आहे ना की विचारूच नका. आणि त्यानंतर इकडे आता किचनमध्ये आता टिफिन बनवण्यासाठी मालविका तयारी करू लागते. तेवढ्यात आता दरवाजा उघडून रमा किचनमध्ये येते आणि पटकन तिरप्या डोळ्याने मालविका आता रमाकडे बघते आणि पुन्हा आता स्वतःशीच म्हणू लागते, वा, आज अक्षयजींनी मला टिफिन बनवायला सांगितलं तेव्हा आज मी अक्षयजींसाठी असा टिफिन करणार आहे ना का विचारता सोय नाही. रमा ते आता मालविकाचे बोलणे ऐकते आणि मालविका आता रमाकडे बघत म्हणते की रमा, अगं तू काहीतरी रिॲक्ट कर ना, हे सगळं मी तुझ्यासाठी बोलते. मालविका म्हणते की जाऊ दे, तू काहीच बोलू नको, कारण तू माझ्यावर जळतेस ना. तेव्हा आता रमा म्हणते की नाही गं, मी तुझ्यावर कशाला जळू, मी तुला अगोदरच सांगितलंय मालविका, बायको म्हणून तू कशी जरी असली तर मला काही नाही, पण तू आई म्हणून एक चांगली वाग. मालविका म्हणते की ते मी बघेन. रमा म्हणते की मग ते मला कशाला एवढं तू विचारलंस. आणि इकडे इकडे आता रमा ही मालविकाकडे बघत असते. तर मालविका आता अक्षयसाठी आता टिफिन तयार करत असते आणि खिचडी बनवायला आता तिने शेंगदाण्याचा कूट घेतलेला असतो. रमा आता पटकन मालविकाला थांबवते आणि म्हणते की ए, काय करतेस तू, त्यांना कुटाची ॲलर्जी आहे. मालविका म्हणते की ए, त्यांना कशाची ॲलर्जी आहे कशाची नाही ते मला माहिती. मालविका म्हणते की मी काही जरी करायला गेले तरी मध्ये मध्ये काय येतीस ग अशी तू. रमा म्हणते की माहिती आहे ना त्यांना कुटाची ॲलर्जी आहे, तरीसुद्धा तू भाजीमध्ये कूट का घालतेस, आणि इकडे ते कूट. आणि पटकन आता मालविका ही रमाचा हात धरून रमाला बाहेर घेऊन जाते आणि म्हणते की हो तू बाहेर हो, मला ना तू किचनमध्ये कामसुद्धा करू देत नाही. आणि रमाला आता बाहेर काढून दिलेलं असतं. आणि पटकन आता रमा ही पंकज काका आणि मावशीकडे येते, ते तिथेच असतात आणि मालविकाचं ते सगळं बोलणं ते ऐकतात. आणि पंकज काका आता रमाला खुणावतात आणि डोळ्याने आम्ही बघतोय, तू काही काळजी करू नकोस असा संकेत देतात. आणि पंकज काका आणि मावशी दोघेही आता आतमध्ये जातात. तर पंकज काका म्हणतो काय बा जेवण आहे, मला ना जाम भूक लागली, मला जेवायला द्या. तेवढ्यात आता मालविका म्हणते की रमाला सांगा. तर मंगला मावशी म्हणते की हा मी रमाची मावशी आहे. आणि मावशी म्हणते की तू तर कामवाली मावशी आहे. आणि पंकज म्हणतो की भाजीचा तर खूप छान वास सुटला आहे. आणि भाजीकडे लक्ष देत पंकज काका म्हणतात की अरे वा, किती सुंदर भाजी बनवली, मला एवढी जाम भूक लागली ना. पटकन डिश घेऊन ती सगळी भाजी पंकज काका आता स्वतःसाठी त्या डिशमध्ये ओततात. मालविका म्हणते की अहो असं काय करता, ती भाजी मी अक्षयजींसाठी बनवली.
आणि पंकज म्हणतो की तू दुसरी कर गं अक्षयजींसाठी भाजी, ही भाजी ना मला खूप आवडते. आणि मंगल अगं पोळ्या घेतल्यास का? तर मंगला मावशी म्हणते हो हो घेतल्या ना. मावशी मालविकाला म्हणते की तू एक काम कर ना, याच्यानंतर तू आता ना कांदा भजी कर आणि त्याबरोबर आल्याचा चहा कर. मावशी म्हणते की आल्याचा चहा तू खूप छान करशील ना, आणि कर बरं का, मी आलोच. आणि भाकरी आणि ती भाजी सगळी घेऊन मंगला मावशी आणि पंकज काका बाहेर येतात. रमा ते बघते आणि रमा त्यांना वेल्डन करते. पंकज काका आणि मावशी तेथून निघून जाताच रमा पुन्हा आतमध्ये मालविकाकडे किचनमध्ये येते. मालविका आता डोक्याला हात लावून उभी असते. तर मालविका रमाला आलेली बघते. मालविका म्हणते की गेले ना ते, आणि ही सगळी तुझीच चाल असणार आहे. रमा म्हणते चाल चाल नाही ग, त्यांच्यावरचं प्रेम. रमा म्हणते मी त्यांना तुला सांगितलं होतं त्यांना कुटाची ॲलर्जी आहे, नको घालू. पण रमा म्हणते की तुला काय ऐकायचंच नसतं, आता बघ सगळं तुला पुन्हा करावं लागेल. आणि रमा म्हणते की मालविका तू एक गोष्ट लक्षात ठेव, यांच्या तब्येतीशी खेळायचं नाही. आणि रमा म्हणते की तू काय म्हणालीस मगाशी? तेव्हा मालविका म्हणते तू जळतेस ग माझ्यावर. तेव्हा आता रमा म्हणते की हे तुझं कटकारस्थानामुळे तुला असं होतंय, मी जळत नाही आहे तुझ्यावर. आणि तेवढ्यात आता रमा मालविकाला म्हणते की बघ ती कढई जळू राहिली गॅसवर आणि कढई आता जळालेली असते. पटकन आता मालविका ती कढई आपल्या हाताने धरून बाजूला करू लागते. तर मालविकाच्या हाताला खूप मोठा चटका बसतो आणि मालविकाला चांगलीच अद्दल घडलेली असते. आणि रमा खुश होऊन मालविकाकडे बघते आणि बाहेर निघून जाते. आणि इकडे आता इरावती ही मंगळसूत्र चॉईस करण्यासाठी अक्षयकडे घेऊन आलेली असते. आणि त्यानंतर आता इरावती म्हणते की हे बघ अक्षय, अरे यातील एक मंगळसूत्र सिलेक्ट कर. तेव्हा अक्षय ते बघतो आणि इरावतीला म्हणतो की याची जी मागची कडी आहे ना ती घेण्याचीही आपल्याकडे पैसे नाही आहेत, मग कशाला पाहिजे हे मंगळसूत्र? तेव्हा आता इरावती म्हणते की अरे अक्षय असा काय करतो, मंगळसूत्र हा खूप महत्त्वाचा दागिना आहे. आणि इकडे आता रमाकडे आई आजी आलेली असते. रमाने आई आजीला सांगितलेलं असतं की 8 दिवसानंतर मालविका आणि अक्षयजी लग्न करणार आहे. तेव्हा आता आई आजी म्हणते की मालविकाचं सोडून दे गं, पण तुझं सांग, तुझं अक्षयवर प्रेम आहे का? तेव्हा आता रमा ही आई आजीकडे बघते. आणि इकडे आता अक्षयने अखेर ते रमा अक्षयच्या नावाचं मंगळसूत्र बाहेर काढलेलं असतं. आणि तेवढ्यात आता आरोही तिथे येते आणि ते मंगळसूत्र बघता क्षणी आता अक्षयला आरोही म्हणते की बाबा बघूयात बरं यावरती हे काय नाव काढलेलं आहे. आणि आरोही हे रमा अक्षय नाव बघते. आरोही म्हणते की काय लिहिलंय यामध्ये असं हे विचित्र, बघू बरं. अक्षय म्हणतो यावरती ना आमची नावं लिहिलेली आहेत. आरोही आता बाहेर येते आणि आरोही विचार करते.
आणि इकडे आता आरोही विचार करते की आज ती गोष्ट बाबांना सापडली असेल की ती गोष्ट दोघांनाही आवडते, कारण त्या गोष्टीवरती आता दोघांचीही नावं लिहिलेली आहेत आणि ते बघून आता आरोहीला खूप आनंद होतो. तर आता रमा अक्षयला एकत्र आणण्यासाठी आरोही ही रमा अक्षयच्या नावाचं ते मंगळसूत्र कसे आता रमाकडे आणून देते आणि रमा अक्षयच्या नावाचं ते मंगळसूत्र बघताच आता रमा ही अक्षयला तिच्या प्रेमाची कशी कबुली देते आणि आरोही ही रमा आणि अक्षयला पुन्हा नव्याने एकत्र आणून मालविकाचा कसा खेळ खल्लास करते हे बघण्यासाठी आणि या मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.